गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीने आणि Alliance Multispeciality Hospital, General Practitioners Association of Ichalkaranji, Shri Teke Eye Care Hospital Sangli यांच्या सहकार्याने इचलकरंजीतील समस्त नागरिकांसाठी आज मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये शहरासह आसपासच्या 900 नागरिकांनी सहभाग नोंदवला. इचलकरंजी शहरातील विक्रमनगर परिसरात श्री बालाजी माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं. याचं उद्घाटन श्री बालाजी सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष मदन कारंडे, नितीन जांभळे व विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हृदयविकार, मूत्रविकार, डोळ्यांचे विकार, स्त्रियांचे विकार, कॅन्सर लक्षणे व हाडांचे विकार यांची तपासणी करण्यात आली. गरज पडल्यास सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. तसेच मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. इचलकरंजी हे वस्त्रोद्योगाचं शहर असून या ठिकाणी उदरनिर्वाहाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात कामगार आणि झोपडपट्टीवासियांचं वास्तव्य आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात आणि आर्थिक स्तरामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. हीच गरज ओळखून श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हे महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं आहे. यामध्ये संपूर्ण आरोग्य तपासणी ही मोफत करण्यात आली. यामध्ये मोफत चष्मे, मोतीबिंदू शस्त्रक्रिया याची तपासणी करण्यात आली. या शिबिरांतर्गत गरजूंना शासकीय योजनांतर्गत उपचार, शस्त्रक्रिया मोफत तसेच आवश्यक चाचण्या सवलतीच्या दरात मिळणार आहेत. महाआरोग्य शिबिराचे हे पहिलंच वर्ष असून हा उपक्रम सातत्याने राबवला जाणार आहे. मागील 16 वर्षांपासून चैत्र पाडवा साजरा केला जातो. त्याचबरोबर आता महाआरोग्य शिबिर, सांस्कृतिक व खेळ असे उपक्रम राबवले जाणार असल्याचं श्री कारंडे यांनी सांगितलं. या महाआरोग्य शिबिराचा गरजू नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा व हे शिबिर उद्या देखील असणार आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी मदन कारंडे, नितीन जांभळे, सौ माधुरी सातपुते, मदन गोरे, मंगेश कांबुरे, रामदास कोळी, प्रकाश बरकाळे, मच्छिंद्र लगारे, विजय बाबर, गणेश सावरतकर, प्रकाश माने यांच्यासह अन्य पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
Balaji Social Foundation, Alliance Hospital, Ichalkaranji General Practitioner Association व टेके आय हॉस्पिटलच्या वतीनं 10 मार्च आणि 11 मार्चला महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही भरवलेलं आहे. ते 6 विभागामध्ये तपासणी त्या ठिकाणी केली जाणार. एक हृदयविकार, डोळ्यांचे विकार, मूत्रविकार, कॅन्सर, हाडाचे विकार आणि महिलांचे विकार, स्त्रियांचे विकार अशा पद्धतीनं सहा विभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी पेशंट या ठिकाणी येतात. सर्वसामान्य गरिबांना आर्थिक अडचणीमुळं आणि या सगळ्या परिस्थितीला सामोरे जात असताना उपचारासाठी फार मोठा त्रास होतो, म्हणून या ठिकाणी मोफत उपचार या ठिकाणी ऑपरेशन या ठिकाणी करण्याचा मनोदय या ठिकाणी घेतला. सकाळपासून जवळजवळ 700 पेशंट या ठिकाणी आज तपासले गेले. मला असं वाटतं की उद्या संध्याकाळीपर्यंत पाहायला गेलं तर 3000 पेशंटांना या ठिकाणी लाभ भेटेल अशा पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्या अलायन्स हॉस्पिटल असेल, जनरल प्रॅक्टिशनर असेल, टेके हॉस्पिटल असेल, त्याबरोबर आमच्या या बालाजी सोशल फाउंडेशनचे आमचे सगळे सहकारी आणि मित्रपरिवारांचा हे केलेला उपक्रम हे समाजासाठी आहे आणि हे या सगळ्या गोष्टीचा लोकांनी लाभ घ्यावा अशा पद्धतीचा आवाहन करतो आणि माझ्या बरोबर थांबवतो.